भाजपमध्ये शेखर इनामदार यांना डावलले जात असल्याच्या चर्चावर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मिश्किल शैलीत उत्तर देत या चर्चांना पूर्णविराम दिला. माध्यमांनी याबाबत विचारणा करताच दादांनी स्पष्ट सांगितले की, आजमितीस भाजपमध्ये कोणतेही गटतट नाहीत, सर्वजण गुण्यागोविंदाने नांदतात, प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने काम मिळते. दादांनी पुढे बोलताना इनामदार यांचे कौतुक करत म्हटले, शेखर इनामदार हे कर्तृत्ववान नेते आहेत. त्यांना लवकरच मोठी जबाबदारी मिळेल. ही कौतुकाची थाप देताना चंद्रकांत दादांनी इनामदार यांच्या कार्याची दखल घेतल्याचे स्पष्ट केले. ही प्रतिक्रिया भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात मिळाली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी इनामदार यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी सांगली महापालिका निवडणुकीत महायुतीचा महापौर होण्यासाठी इनामदार यांनी परिश्रम घ्यावेत, असेही आवर्जून सांगितले. यावरून शेखर इनामदार हे आजही पक्षातील किंगमेकर असल्याचे अधोरेखित झाले आहे. या कार्यक्रमास भाजप नेते मनोहर सारडा यांच्यासह पक्षाचे अनेक कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे उपाध्यक्ष आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार हे वाढदिवसाच्या निमित्ताने आज खूप मोठ्या प्रमाणात लोकांना भेटणार आहेत. संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या मोठ्या कार्यक्रमाला ऑल the way मी येणार होतो. मला एक खूप महत्त्वाची बैठक मुंबईत लागल्यामुळे मी आज सकाळीच घरी आलो. शेखर इनामदारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीचा महापौर होण्यासाठी, महायुतीचं सरकार येण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घ्यावेत अशा प्रकारचं त्यांना आवाहन करतो.
दादा, ते राजकारणातले चाणक्य आहेत, मात्र सध्या भाजपकडून दुर्लक्षित आहेत असं कार्यकर्त्यांनी चर्चा आहे.
हो.
तर नवी काय जबाबदारी तुम्ही
समाजामध्ये जे जे काही वाद आहेत त्यातले बहुतांश, सगळे नाही म्हणत, बहुतांश वाद हे मीडियाने क्रिएट केलेले वाद असतात. ते मीडिया का करते? तर त्याचं स्वाभाविक उत्तर असं आहे की बुवा त्याच्यातून अशा गरमागरम चर्चा चालू राहतात, हे नाराज ते घरी, म्हणजे कोणीतरी आजारी असला लगेच तुम्ही त्याचं शीर्षक करता की नाराज आहे, मग ते आजारी पडायला परवानगी आहे की नाही त्यांना?
Thank you.
तसं या सांगली शहरामध्ये सगळेजण एकोप्याने गुणगोविंदाने काम करत आहेत, कुठले गट टट नाही, प्रत्येकाला आपापल्या कर्तृत्वाप्रमाणे काम मिळतं.
साहेब. शेजारीच आहेत.
शेखर इनामदारांना सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे कामं मिळत गेली, आगामी काळामध्ये जबाबदाऱ्या मिळत जातील.